नमस्कार, आपण आलो आहोत सावंगी या ठिकाणी. आज भैरवनाथ महाराजांची यात्रा आजपासून सुरू झालेली आहे. आज आहे रविवार, जत्रेचा पहिला दिवस आहे. सोबत येथील ग्रामस्थ आहे पवार सर म्हणून, आपण त्यांना विचारूया नेमकं की मंदिर बांधकाम झाल्यानंतर तुम्हाला यावर्षी काय बदल जाणवत आहे?
या मंदिराचं बांधकाम झाल्यानंतर आम्हाला एवढा आनंद झाला की जी वास्तू झाली नसती किंवा होणार नाही अशा प्रकारे ही वास्तू झाली आहे.
यावर्षी भक्तांचा कसा प्रतिसाद मिळतो? काय काय वाढ झाली का यावर्षी?
यावर्षी भक्ताच्या येण्यामध्ये पाच पटीने वाढ झालेली आहे. कारण मागच्या वर्षी अ, जी संख्या होती भाविकांची ती फार कमी होती, पण यावर्षी पाच पटीने वाढ झालेली आहे.
आपल्यासोबत बांधकाम समिती सदस्य आहेत गणेश पवार. बांधकाम करताना इथे काय नेमकं काय अडचणी आल्या का, काही पैशाच्या बाबतीत असो किंवा काही इतर गोष्टीमध्ये असो?
आम्हाला भैरवनाथ बाबाचा आशीर्वाद असल्यामुळं आम्हाला या ठिकाणी कोणत्याही गोष्टीची कमतरता पडली नाही. भाविक असतील, व्यापारी वर्ग असतील किंवा अजून कोणी असेल, आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. आणि आमच्या काळामध्ये एवढं मोठं मंदिर झालंय, बांधकाम समितीच्या किंवा भैरवनाथ बाबा ट्रस्ट असेल किंवा ग्रामस्थ असेल, सावंगी ग्रामस्थ, आम्हाला अभिमान आहे की आमच्या या काळामध्ये मंदिर झालंय. आम्ही स्वप्नातही असा विचार केला नव्हता की आमच्या काळात असं भव्य दिव्य मंदिर होईल. अडी अडचणी आम्हाला कुठे आल्या नाही आणि भविष्यातही असं वाटतं की आम्हाला अडी अडचणी येणार नाही.
अच्छा, धन्यवाद. तर बघू शकता आपण या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणात संध्याकाळचे सहा वाजत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होत आहे. भाविकांची संख्या प्रत्येक तासागणिक या ठिकाणी वाढत आहे. सूर्यवार्ता न्यूज साठी मी अनिल कडबे, सावंगी लासूर स्टेशन.